नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी झटपट होणारा नाश्ता आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. भरपूरच नवीन पद्धतीचा आणि एकदम युनिक टेस्ट. हा नाश्ता बनवायला इतका सोपा आहे आणि इतका पौष्टिक आणि चविष्ट आहे. एकदा हा नाश्ता बनवून पहा, तुम्ही दुसरा कोणताच नाश्ता लक्षात ठेवणार नाही. इतका जबरदस्त आणि अफलातून नाश्ता आहे. तर सर्वात प्रथम आपण एक मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही कोणतंही वापरू शकता, म्हणजेच की रेडीमेड वापरू शकता किंवा घरचं बनवलेलं सुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्ही संपूर्ण माप घ्यायचं आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये या तांदळाच्या पिठाचं माप सांगतो. तांदळाच्या पिठाचं माप आहे जवळपास 150 ग्राम. आता ह्याच कपने मी अर्धा कप रवा घेत आहे. बारीक किंवा जाड रवा घेतला तरी चालेल, कारण की आपल्याला ह्याला मिक्सरमधून चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे, म्हणून कोणताही रवा घेतला तरी काही हरकत नाही. अगोदर आपण ह्या दोन्ही जिन्नसांना थोड्या वेळ मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊ. तांदळाचं पीठ आणि रवा मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे थोडंसं बारीक झालेलं आहे, कारण की मी अगोदरच बारीक रवा वापरला होता. आता याला उचलून आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि ह्यासोबतच जितक्या प्रमाणामध्ये मी रवा घेतला होता तितक्या प्रमाणामध्ये अर्धा कप दही घेत आहे. तुम्ही दही जास्त आंबट वापरत असलात तर जवळपास 2 ते 3 चमचे किंवा पाव कप वापरला तरी चालेल. आणि त्याच कपामध्ये मी अर्धा कप पाणी घेत आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं वापरायचं आहे, म्हणून अगोदर अर्धा कप घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणून थोडं थोडं आपल्याला याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. व एक लक्षात ठेवा, ह्याला गाठी पडू देऊ नका. गाठी मोडत मोडतच ह्याला एकजीव करत घ्या. तुम्ही वाटलंच तर पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्येच हे मिश्रण फिरवून घेऊ शकता आणि ह्याचं बॅटर बनवू शकता. पण काय होतं, कधी कधी पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे काय होतं, बॅटर एकदम पातळ होणार. म्हणून मी तुम्हाला हे भांड्यामध्येच बनवून दाखवत आहे. त्यामुळे काय होणार, एकदम परफेक्ट बॅटर तयार होणार. थोडं थोडं पाणी पण वापरायचं आहे आणि एकजीव सुद्धा करायचं आहे आणि ह्याच्या गाठ्या फोडत सुद्धा जायचं आहे. आत्ताच आपल्याला ह्याच्यामध्ये दुधी नाही वापरायची आहे, दुधी आपल्याला पुढे जाऊन वापरायची आहे, पण अगोदर ह्याचं एकदम परफेक्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीला तुम्ही तांदळाच्या पिठाची आणि दुधी भोपळ्याची गोल गरगरीत इडली बोलू शकता किंवा भोपळ्याची इडली बोलू शकता, नाव काही पण द्या, पण इतकी युनिक व झटपट बनते. तुम्ही हा नाश्ता सोडा न वापरता सुद्धा झटपट बनवू शकता. आपण पाहू शकता मंडळी, गाठी मोडत मोडत मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे. जसं आपण आप्पेसाठी बॅटर बनवतो ना, तसंच बॅटर बनवायचं आहे, म्हणजेच की इडलीपेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे हे बॅटर. आपण याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये सोडा नाही वापरणार किंवा इनो पण नाही वापरायचा आहे. तर काय करायचं, ह्या बॅटरला जवळपास 3 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, आपल्याला सोडा वापरण्याची गरज पडणार नाही.
ही प्रक्रिया करणं भरपूरच गरजेचं आहे. बॅटर मस्तपैकी हलकं फुल होतो आणि बॅटरमध्ये हवा भरली जाते, मग त्याला मधून जाळीही पडते आणि मस्त गोल टम्म फुगतो हा नाश्ता. म्हणून ह्याला फेटणं फारच गरजेचं आहे. तर मंडळी, जवळपास 3 मिनिटं ह्या बॅटरला एका बाजूने फेटल्यावर मस्त हलकं फुल झालेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये हवा भरल्यावर हे हलकं फुल होतं बॅटर, आणखीन गुळगुळीत झालेलं आहे बॅटर. तर काय करायचं आता, ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे, तर रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, म्हणून जवळपास आपण ह्याला 10 मिनिटं भिजत ठेवणार आहे झाकण लावून. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया.
आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास 20 ते 25 सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळीजागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला 30 ते 40 सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या व सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास 1 मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का. जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास 2 मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे.
मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे, बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही. तर त्यानुसारच तुम्हीसुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये, तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो.
तर जवळपास 15 मिनटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. बॅटर घट्ट झाला असेल म्हणजेच की रवा आपण भिजत ठेवला होता, रवा भिजल्यानंतर थोडासा घट्ट होतो. रवा चांगल्या प्रकारे पाणी शोषून घेतल्यामुळेच घट्ट होतो. पाहू शकता ह्याच्यामध्ये पाणी वापरण्याची काहीच गरज नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये दुधी वापरायची आहे, ते सुद्धा आपल्याला किसून वापरायची आहे. दुधीची साल काढून घ्या आणि जवळपास मी इथे दुधी 200 ग्राम वापरलेली आहे. तुम्ही दुधी जागी बटाटा वापरू शकता किंवा आणखीन कोणत्या भाज्या वापरू शकता, पण दुधी कधीही भिजत ठेवल्यानंतर म्हणजेच की पहिलं फेटून घ्या, मग 15 मिनिटं त्याला भिजत ठेवा, मगच दुधी वापरायची आहे. त्याच्या अगोदर वापरायची नाही. त्याच्या अगोदर वापरली की दुधीला पाणीही सुटतं आणि दुधी काळीसुद्धा पडते. म्हणून तुम्हाला फटाफट नाश्ता बनवायचा असेल तेव्हा त्याच्यामध्ये दुधी किसून वापरायची आहे. दुधी किसून झालेली आहे. तुम्ही दुधी जागी मेथी किंवा पालकसुद्धा वापरू शकता, पण मेथी आणि पालकला तुम्हाला 2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यावं लागेल. आता लगेच आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीवसुद्धा करायचा आहे आणि एका बाजूने पुन्हा फेटून घ्यायचं आहे. असं 2 वेळा फेटून घ्यायचं आहे. एकतर पीठ भिजवत ठेवण्याच्या आधी आणि पीठ भिजवत ठेवल्यानंतर फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने नाश्ता एकदम मस्त टम्म फुगतो आणि मधून मस्त अशी जाळी पडते. तुम्हाला असं फेटायचं नसेल, म्हणजे दोन्ही वेळेस फेटायचं नसेल, तर तुम्ही एक काम करू शकता. रात्री झोपताना किंवा दिवसभरात कधीही तुम्ही असं पीठ तयार करून ठेवा आणि मग त्याला 6 तास भिजत ठेवा आणि त्याच्यामध्ये मग दही वापरण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. हे पीठ फर्मेंटिंग झालं तर ह्याला असाच आंबूसपणा येतो. आता आपल्याला झटपट बनवायचा म्हणून मी याच्यामध्ये दही वापरत आहे. जवळपास 3 मिनिटं एका बाजूने मस्तपैकी पुन्हा ह्याला फेटून घेतलेला आहे आणि बॅटर चांगल्या प्रकारे हलकंफुल झालेला आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम मीडियम थिकमध्ये झालेली आहे. अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू नका जेव्हा ह्या बॅटरला तुम्ही भिजत ठेवणार. आता हा नाश्ता मी अप्पे पॅनमध्ये बनवणार आहे, इडली स्टीमर नाही वापरणार आहे. तुम्ही वाटलंच तर इडली स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता. आणि तुमच्याकडे इडली स्टीमर नसेल किंवा आप्पे पॅन नसेल तर तुम्ही लहान लहान वाट्या असतात ना, त्याच्यामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवला तरी काही हरकत नाही. दुधीला पाहून नाक मुरडणारे देखील आवडीने झटपट हा नाश्ता मिनिटामध्ये फस्त करतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आप्पे पॅनला किंवा इडली स्टीमरला प्रत्येक खाण्यामध्ये थोडंसं 1 ते 2 थेंब तेल टाकायचं आहे किंवा तेलने चांगल्या प्रकारे त्याला ग्रीस करून घ्या. अशा प्रकारे काटोकाट मी ह्याच्यामध्ये बॅटर भरलेला आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने हा नाश्ता बनवून दाखवतो.
आता इथे हा नाश्ता आपल्याला भाजून घ्यायचा नाही आप्पे पॅनमध्ये, ह्याला स्टीम द्यायचा आहे. त्यासाठी कढाईमध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पाणी कडकडीत गरम झालं की ह्याच्यावर असं हे आप्पे पॅन ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे आणि 5 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून ह्याला वाफवून घ्यायचं आहे.
जवळपास 5 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचा आहे नाश्ता परफेक्ट स्टीम झाला आहे की नाही. असा काटा चमचा किंवा एखादा स्टिकने चेक करा. पाहू शकता बॅटर चिटकत नाही. तर काय करायचं याला आता हळूवारपणे उलटून घ्यायचा आहे. दुसरा कोणता चमचा घ्या आणि त्याच्याने हळूवारपणे उलटून घ्या. काय मस्त टम्म फुगलेला आहे. असा नाश्ता भेटला की न खाणारे सुद्धा आवडीने खातील, त्याच्यामध्ये दुधी वापरला तर. अगोदर मी याला उलटून घेतो. सर्व नाश्ते उलटून झालं की याला पुन्हा झाकण लावायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून पुन्हा स्टीम द्यायचा आहे. बरोबर 1.5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, मस्त घमघमाट येतोय आणि पाहू शकता मस्त असं गोल गरगरीत पांढरा शुभ्र हा नाश्ता तयार झालेला आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. नाश्ता अजून सुद्धा अपूर्णच आहे. ह्याला मी शेवटी थोडंसं चविष्ट बनवणार आहे. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अशाच पद्धतीने उरलेला बॅटरचा संपूर्ण नाश्ता बनवून सुद्धा घेतो. आता नाश्त्याला एक फायनल टच देऊ, म्हणजे नाश्ता आणखीनच चविष्ट होईल. त्यासाठी पॅनमध्ये एक लहान चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्या तेलला जरा असं ब्रशने पूर्ण पॅनमध्ये पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पॅनला हे तेल लागलं पाहिजे आणि नाश्त्याला सुद्धा, कारण की 1 ते 1.5 चमचाच मी तेल वापरलेलं आहे इथं. आता याच्यामध्ये आपल्याला जवळपास अर्धा चमचा मोहरी वापरायची आहे. असं पसरूनच टाका मोहरी सुद्धा. मोहरी जागी तुम्ही सफेद तीळ सुद्धा वापरू शकता किंवा काळे तीळ सुद्धा वापरू शकता. फ्लेवर चांगला येण्यासाठी थोडीशी हिंग वापरायची आहे, ह्याला सुद्धा पसरूनच घ्यायचं आहे. थोडेसे हिरव्या मिरच्या व लाल मिरच्या, ह्या ओल्या मिरच्या आहेत, सुक्या मिरच्या नाहीत. आता फक्त आपल्याला काही सेकंदच म्हणजेच की 10 ते 12 सेकंदच या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या मसाल्यांना मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. फक्त ह्याचा हलकासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही शेवटी हा नाश्ता परतून घेऊ शकता. ह्याच्याने आणखीन थोडीशी चव वाढते, म्हणजे एकदम अप्रतिम होतात चवीला. किंवा तुम्ही असाच हा नाश्ता खाल्ला तरी काही हरकत नाही. असं परतून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे कढीपत्ता पसरवायचे आहे आणि मग जितका पॅनमध्ये बसतो तितका हा नाश्ता काढून घ्यायचा आहे. तुम्ही ढोकळे खाल्ले असतील, इडली खाल्ले असतील किंवा आणखीन भरपूर पदार्थ खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने दुधी वापरून तुम्ही हा नाश्ता कधीच खाल्ला नसाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. हलकासा याला परतून घ्यायचा आहे आणि असा टॉस करायचा आहे. जवळपास एखाद मिनिटापर्यंत याला परतून घ्यायचा आहे. हलकासा बदामी रंग आला तर याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि उरलेला नाश्ता अशाच पद्धतीने परतून घ्यायचा आहे.
सकाळच्या गडबडीमध्ये इडली, डोसा, ढोकळा हे सोडून वेगळं काही खायचं मन करत असेल किंवा जास्त पौष्टिक खायचं असेल तर हा दुधी वापरून व तांदळाचं पीठ वापरून जबरदस्त असा healthy nasta तुम्ही सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा सोडा न वापरता, इनो न वापरता. इतका चविष्ट होतो हा नाश्ता, खाणारा खात राहील आणि बनवणारा बनवतच राहील. अगदी दुधी न खाणारे सुद्धा आवडीनं फस्त करतील इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि पाहू शकता मधून एकदम मस्त स्पॉन्जी आणि जाळी पडलेला, ढोकळ्याला सुद्धा अशी जाळी पडत नाही. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.